मराठा आरक्षण प्रश्नावर सध्या राज्यभरात खुल्या प्रवर्गाचे सर्वेक्षण सुरू आहे. बीड जिल्ह्यातही यासाठी प्रगणक नियुक्त करण्यात आले आहेत. सर्वेक्षणाच्या दुसऱ्या दिवशीही अडथळे कायम असून एकशे ब्याऐंशी पैकी शंभर प्रश्नांची उत्तरे देताच या अँपमध्ये बफरिंग सुरू होत आहे. अनेकदा उत्तर दिलेला सर्व डाटा गायब होतो आणि पुन्हा नव्याने उत्तरे द्यावी लागतात. तसेच इतर वेळी एरर येत असल्याने प्रगणक तसेच कुटुंब प्रमुख वैतागले आहेत. अनेकदा प्रयत्न करूनही एका कुटुंबाला अर्धा ते पाऊण तास वेळ लागत असल्याने सर्वेची गती मंदावली आहे. यावर उपाययोजना करून ही प्रक्रिया जलद गतीने करावी अशी मागणी केली जाते.
हलू नका. विलेज वार्ड येत नाही.
आता मी हे करतो, village select.
No items found म्हणते.
No items found.
राजूरचं नावच येत नाही गावात.
नाव नाही. आता हे सिलेक्ट कर. हो.
नो Items found.
आता हे कर.
हलू नका. विलेज वार्ड येत नाही.
आता मी हे करतो, village select.
No items found म्हणते.
No items found.
राजूरचं नावच येत नाही गावात.
नाव नाही. आता हे सिलेक्ट कर. हो.
नो Items found.
आता हे कर.
हलू नका. विलेज वार्ड येत नाही.
आता मी हे करतो, village select.
No items found म्हणते.
No items found.
राजूरचं नावच येत नाही गावात.
नाव नाही. आता हे सिलेक्ट कर. हो.
नो Items found.
आता हे कर.
पूर्ण करायचे असे आदेश होते, परंतु कालपासून ॲप चालत नाही आहे. आपण वरिष्ठ कार्यालयाकडे याबाबत तक्रारसुद्धा नोंदवलेली आहे. हेल्प सेंटरलासुद्धा कॉल केलेले आहेत. त्यांच्याकडून अद्यापर्यंत कुठलाही अपडेट आतापर्यंत प्राप्त झालेलं नाही. ते जसं ते सुरू होईल तसं ते कळवतो असं म्हणून सांगितलं आहे त्यांनी आणि ते सुरू झाल्यानंतर मुदतीत हा सर्व.